महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव म्हणून कोणत्या गावाची ओळख आहे? महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव म्हणून भिलार या गावाची ओळख आहे. महाराष्ट्रातील पहिले CNG चालवलेले गाव कोणते? वलन. महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव मांघर हे गाव आहे. महाराष्ट्रातील पहिले साक्षर गाव खालीलपैकी कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले साक्षर गाव देवगाव हे आहे. महाराष्ट्रातील पहिले 100% लसीकरण केलेले गाव कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले 100% लसीकरण केलेले गाव खेड हे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पारपोली हे गाव कोणत्या वैशिष्ट्यासाठी प्रसिद्ध आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पारपोली हे गाव पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव म्हणून खालीलपैकी कोणते गाव ओळखले जाते? महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव कापडगाव, रत्नागिरी जिल्ह्यातील कापडगाव हे महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रातील पहिले कीटकनाशक मुक्त गाव कोणते? हरदा. महाराष्ट्रातील पहिले ग्रीन हाऊस गाव कोणते आहे? पिंपळनेर. पहिले पाणलोट क्षेत्र विकासाचे गाव म्हणून कोणत्या गावाची ओळख आहे? राळेगण सिद्धी, अहिल्यानगर. सोलापूर जिल्ह्यातील धरणगाव हे गाव कोणत्या प्रकारातील पहिले गाव आहे? सोलापूर जिल्ह्यातील धरणगाव हे पहिले सौर ऊर्जा गाव आहे. महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव हे पाचगाव, नागपूर जिल्ह्यातील आहे. महाराष्ट्रातील पहिले जलसंधारणाचे गाव कोणते आहे? पहिले जलसंधारणाचे गाव राजापूर हे आहे. महाराष्ट्रातील पहिले कार्बन नकारात्मक गाव कोणते आहे? इन्नेरवाडी.
ठाणे जिल्ह्यातील घसई हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? ठाणे जिल्ह्यातील घसई हे गाव पहिले कॅशलेस गाव म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील पहिले GIS तंत्रज्ञान वापरणारे गाव कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले GIS तंत्रज्ञान वापरणारे गाव हिवरे बाजार.